नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, CETची एक्झाम झालेली आहे आणि आता विद्यार्थी CETच्या रिझल्टची वाट बघत आहेत. या ठिकाणी बघू शकता, MHCETची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती त्यांनी रिझल्टच्या टेंटेटिव्ह डेट दिलेले आहेत. या ठिकाणी खाली आल्यानंतर बघू शकता, 2 तारखेचा अर्थात 2 जून रोजीचं या ठिकाणी एक नोटीस आहे. त्यामध्ये बघू शकता की CETच्या रिझल्टच्या ज्या डेट्स आहेत ते या ठिकाणी त्यांनी दिलेले आहेत. तर बघू शकता, आपली PCB आणि PCMची जी CET झालेली होती त्याचा रिझल्ट कधीपर्यंत आहे या ठिकाणी बघू शकता तुम्ही. तर फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स यांचा जो रिझल्ट आहे तो 16 जून 2025 रोजी टेंटेटिव्ह आहे. टेंटेटिव्ह मीन्स what? अंदाजित तारीख आहे. या तारखेला 16 जून रोजी CET, PCB आणि PCMचा रिझल्ट आहे तो अपेक्षित आहे. तर हीच जी वेबसाईट आहे CETची, ज्या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरलेला त्याच वेबसाईटवरती तुम्हाला रिझल्ट पाहता येईल. त्यासाठी तुम्हाला तुमच्याकडं तुमचा रोल नंबर, तुमची डेट ऑफ बर्थ या सगळ्या गोष्टी टाकून रिझल्ट पाहता येईल. ज्या दिवशी रिझल्ट अनाऊन्स होईल, कसा रिझल्ट का चेक करायचा हे सविस्तर सांगितलं जाईल. पण त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना लक्षात ठेवा. इंजिनिअरिंग असेल, फार्मसी असेल, ॲग्रिकल्चर असेल, हे जे ॲडमिशन प्रोसेस आहे ती CETच्या वेबसाईटवरती होत असते. याच वेबसाईटवरती ॲडमिशनचं पोर्टल सुरू होत असतं. तर ॲडमिशन प्रोसेस सुरू व्हायला अजून तुमच्याकडे 10 ते 15 दिवसांचा कालावधी आहे. फार्मसीच्या ॲडमिशनला अजून थोडा वेळ लागू शकतो. दरम्यान हा जो वेळ आहे त्या वेळात तुम्हाला काय करायचं आहे, जे ॲडमिशनसाठी लागणारे डॉक्युमेंट तुमच्याकडे आहेत का चेक करा. कारण बऱ्याचदा असं होतं की अनेक जणांचं कास्ट व्हॅलिडिटी, नॉन क्रिमिलेयर हे अपडेटेड नसतं. तर लक्षात ठेवा, तुमच्या 12thच्या कॉलेजमधून तुमचा जो काही LC आहे तो काढून आणणं, ओरिजिनल रिझल्ट कधीपर्यंत येईल हार्ड कॉपी ते चेक करणं, सर्व लागणारी कागदपत्रं आहेत का, जी नसतील ती कागदपत्रं काढायला घ्या. कारण लक्षात ठेवा, 31 मार्च 2025पर्यंतच मागच्या फायनान्शियल इयरचं नॉन क्रिमिलेयर किंवा EWSसाठी उत्पन्नाचा दाखला चालत असतो. त्याशिवाय मराठा आरक्षण लागू असल्यामुळं महाराष्ट्रात मराठा समाजाला आता SEBC प्रमाणपत्र, त्याचं नॉन क्रिमिलेयर काढणं गरजेचं आहे. कास्ट व्हॅलिडिटीसाठी वेळ दिली जाते, ते पण काढायला प्रोसेस स्टार्ट करून द्या. आणि आरक्षण लागू आहे, लक्षात ठेवा, EWS कोणाला मिळतं? जे ओपन कॅटेगरीमध्ये असतात. मराठा समाजाला SEBC प्रमाणपत्र अर्थात आरक्षण लागू असल्यामुळं त्यांना EWSचा लाभ घेता येणार नाही. त्यामुळे SEBC प्रमाणपत्र काढून ठेवा. बाकीच्या कास्ट कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांनी त्यांचे जे काही इतर डॉक्युमेंट आहेत, जसं की त्यांच्याकडे नॉन क्रिमिलेयर OBCला लागतं ते असेल, त्याशिवाय या ठिकाणी कास्ट व्हॅलिडिटीवरती तुमची डेट वगैरे बघा, सगळे डॉक्युमेंट अप टू डेट आहेत का, उत्पन्नाचा दाखला देखील काढून ठेवा. नॉन क्रिमिलेयरसाठी लागतो म्हणजे तुम्ही तो काढलेलाच असतो. हे सगळे डॉक्युमेंट काढून ठेवा. सर्व डॉक्युमेंटचे 2 झेरॉक्स सेट करून ठेवा. सर्व डॉक्युमेंट स्कॅन करून सॉफ्ट कॉपी स्वतःजवळ ठेवा. या गोष्टी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. या गोष्टी तुम्हाला कोणीही सांगणार नाही. आणि कधीही फॉर्म सायबर कॅफेत भरण्याची गरज नाही. सायबर कॅफेमध्ये ज्यावेळेस फॉर्म भरायला जाता त्यावेळेस इथं घाई असते, अनेक जण फॉर्म भरायला येतात आणि घाईघाईत नाव आणि इतर गोष्टी चुकत असतात. त्यामुळे या कुठल्याच गोष्टीची घाई करू नका. ज्यावेळेस ॲडमिशन प्रोसेस सुरू होईल त्यावेळेस फॉर्म भरताना काय काळजी घ्यायची, कशा पद्धतीनं फॉर्म भरला पाहिजे, कुठल्या गोष्टींची माहिती घेतली पाहिजे, हे सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येणार आहे. शिवाय एक नवीन बदल होत आहे यावर्षी. डिप्लोमाचे जे ॲडमिशन आहेत त्यामध्ये एक एक्स्ट्रा कॅप राऊंड होणार आहे. ते अपडेट काय आहे हेही लवकरच सांगितलं जाईल. सध्या फक्त तुम्ही एवढंच करा, CETच्या निकालाची डेट आलेली आहे. दरम्यानच्या काळात तुमचे डॉक्युमेंट व्यवस्थित आहेत का चेक करा. जे डॉक्युमेंट तुमच्याकडे नसतील ते काढून घ्या. तुमचा जर गॅप असेल तर महाई सेवा केंद्रात जाऊन ॲफिडेविट करून गॅप सर्टिफिकेट काढून घ्या. तुमचं जे डॉक्युमेंट नाही आहेत ते काढून घ्या. कोणकोणते डॉक्युमेंट लागतात लक्षात ठेवा. डोमासाईल सर्टिफिकेट, नॅशनॅलिटी सर्टिफिकेट हे लागतं. ते नसेल तरी तुमचं लिव्हिंग सर्टिफिकेट, त्यावरती नॅशनॅलिटी इंडियन उल्लेख असेल तर ते देखील चालतं. पण सध्या वेळ आहे तर डोमासाईल सर्टिफिकेट काढून घ्या. त्याशिवाय तुमचं नॉन क्रिमिलियर असेल, तुमचे जे काही कास्ट आहे त्याचे रिझर्वेशनचे डॉक्युमेंट, कास्ट व्हॅलिडिटी असेल, नॉन क्रिमिलियर असेल, उत्पन्नाचा दाखला असेल, या सगळ्या गोष्टी काढून घ्या. कारण नंतर हे स्कॉलरशिपचा फॉर्म भरत असताना देखील काही गोष्टी लागत असतात. सर्वांचे 2 झेरॉक्स सेट स्कॅन कॉपी करून स्वतःच्या मेलवरती पाठवून ठेवा. व्हॉट्सॲपवरती बॅकअप नसेल तर बऱ्याचदा ते डॉक्युमेंट निघून जातं, त्यामुळे ते सर्व डॉक्युमेंट मेलवरती पाठवून ठेवा. एवढं सगळं सविस्तर महत्त्वाच्या सूचना कुठलाही यूट्यूबर आणि कोणीही देणार नाही. या महत्त्वाच्या गोष्टी आहेत, पुढं लागणाऱ्या गोष्टी आहेत म्हणून मी सांगतोय. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करायला आणि जे कोणी यावर्षी CET दिलेले आहेत त्या सगळ्यांसोबत व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.